आजकाल मुलांसाठी काहीतरी पौष्टिक बनवणं हेच आपलं ध्येय. मुलं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खात नाहीत, सलाड खात नाहीत, मग त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं खायला बनवून त्यांना देणं आणि त्यांच्या पोटात ते पौष्टिक अन्न जाणं हे प्रत्येक आईचंच स्वप्न. त्याचसाठी आजची ही खास रेसिपी. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. लागणारं साहित्य बघूया. 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी बेसनाचं पीठ आणि अर्धी वाटी इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही पिठं कुठलीसुद्धा घेऊ शकता, याच्यात तुम्ही ज्वारीचं पीठ देखील घालू शकता. आता 2 ते 3 काकड्या मी किसून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या काकड्या घेणार आहोत. आज आपण काकडीचा पराठा पाहणार आहोत. त्याच्यात मी घालणार आहे आपल्या आवडीनुसार हे मसाले घालायचे. मी घातलेला आहे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हा घरगुती मसाला आहे तो घातलेला आहे. आणि चवीनुसार मीठ घालून हे मिश्रण पाणी न घालता मळून घ्यायचे. जर पाण्याची थोडी आवश्यकता पडली तरच पाणी घालायचे, कारण काकडीला भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळं पाणी जरा कमीच घालायचं आहे. लागलं तरच पाणी घालायचे, गरज असेल तरच. तर हा व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे. हा गोळा मळताना लक्षात ठेवायचे, पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे. अगदी सैलसर गोळा आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. हा अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता हा गोळा मी एक 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहे रेस्टला. आता 10 मिनिटं झालेली आहेत, तर हे असे छोटे छोटे त्याचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला कुठेही काकडी दिसणार नाही आणि मुलांना देखील कळणार नाही की हा काकडीचा पराठा आहे. आता व्यवस्थित हे पीठ लावून, गव्हाचं पीठ लावून व्यवस्थित लाटून घ्यायचे. तुम्ही हा पराठा अगदी भाकरीसारखा थापू देखील शकता, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे कसा तो. अगदी तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही हा पराठा लाटू शकता. मी नाहीतर काय करायचं आहे, पराठा लाटून घ्यायचा आहे आणि कडा ज्यावेळी सुटतात त्यावेळी एक प्लेट घेऊन मध्ये त्याचा आकार देऊन घ्यायचा आहे, गोलाकार, तरी देखील चालतं, खूप छान होतात. मला आता मी हा दुसरा देखील पराठा लाटून दाखवलेला आहे. आता आपण तोपर्यंत तवा गरम करून घेऊया. तवा गरम करताना तवा चांगला गरम असावा हा पराठा तव्यावर घालताना, नाहीतर पटकन तव्याला चिकटतो. आता पराठा घालूया आणि व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही याला तेल, तूप किंवा बटर लावून भाजू शकता.
काय होतं, बऱ्याच वेळा पराठा बनवताना त्याला जर आपण तेल लावलं आणि ते 2 दिवस व्यवस्थित पराठे राहिले तर तेलाचा कुबट वास येतो. जर लगेच खायला करत असाल तर तेलाचा वापर करू शकता, नाहीतर तुम्ही इथं ते तुपाचा वापर करा, जेणेकरून त्याला तेलकट वास येणार नाही. आता पराठा छान भाजून झालेला आहे. आता हा पराठा भाकरीसारखा कसा थापायचा मी ते तुम्हाला दाखवत आहे. पीठ घ्यायचं अगदी भाकरीसारखं, पीठ थोडं पांगवून घ्यायचं खाली. हा अशा प्रकारे तुम्ही बघू शकता याचा डो इतका छान तयार होतो की तुम्ही हाताने देखील अलगद थापू शकता. बघू शकता तुम्ही, कुठलीही झंझट नाही आहे या पराठ्याला आणि कुठलंही असं कष्ट नाही आहेत. अगदी इझी बनून तयार होतो. मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सर्वांसाठीच पौष्टिक असा नाश्ता आपला तयार आहे हा काकडीचा पराठा. रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या मुलांना देखील नक्की आवडेल. मी हे माझ्या मुलाच्या टिफिनसाठी सकाळी सकाळी बनवलेलं आहे. मुलं भरपूर भाज्या खायला नाटकं करतात, त्यावेळी हे असे काहीतरी पौष्टिक त्यांना बनवून नक्की द्या टिफिनला, ते अगदी आवडीने खातील. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे आपला हा काकडीचा पराठा. तर तयार आहे मस्त असा हा काकडीचा पराठा टिफिनसाठी. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.